नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत नवरा आणि बायकोचे धमाकेदार कॉमेडी गमतीशीर भन्नाट असे भांडण. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. आहो, तुम्ही आज ना लयच छान दिसताय हो. मला माहीत आहे, मी रोजच छान दिसतो. आणि मग मी कशी दिसते? अर्ज किया है. अर्शात अर्शात. अगे बया, अर्शात नाही, ईर्शात असतं ते, इर्शाद. हां, माहीत आहे मला, इर्शाद इर्शाद. अर्ज किया है. सुंदर दिसते तू आज, माझी सांगायची गरज काय? सुंदर दिसते तू आज, माझी सांगायची गरज काय? तुझं तोंड तू आरशात पाय, कारण ते निव्वळ पावडर लावलेल्या डुकरावाने दिसत आहे. तुम्ही ना माझं कधीच कौतुक करत नाही. यू आर लय घाणेरडा माणूस आहे. माय फादर टोल मी नको करू लग्न, बट I am AD मारली झकिंग युअर प्रेमात. वा वा, what English, very good English your. तुम्ही तर नुसत्या ना चुकाच काढता माझ्या इंग्लिशमध्ये. जेवायला बनवलेस ना आज? Yes yes. काय बनवलेस मग आज जेवायला? There some भात, I adding some मसाले, कांदा बारीक काप के, जिरे, some oil or some मसाले and हलविंग in properly and new dish ready for my dear husband. बॉबो, गंगीनं आज काहीतरी माझ्यासाठी इंग्लिश डिश बनवले वाटतं. पण गंगे, मला ती डिश आवडली, म्हणजे नावानं आवडली, पण मला ती कळलीच नाही ग. मला मराठीमध्ये सांग ना त्या डिशचं नाव, म्हणजे मराठीमध्ये नेमकं काय म्हणतात त्या डिशला. मग तू माझ्यासाठी काय स्पेशल डिश बनवलेस तेव्हाच मला कळेल ना, मराठीमध्ये काय बोलतात. यू आर लय अडाणी माणूस, not कळिंग माय इंग्लिश. कोणत्या ग्रहावर जाऊन शिकून आले इंग्लिश काय माहीत. ठीक आहे, नाही कळत मला इंग्लिश गंगे, पण सांग ना मला मराठीत सांग, काय बोलतात त्या डिशला सांग ना. अहो, तुम्हाला एवढं नाही कळत का इंग्लिश? अहो, मी फोडणीचा भात बनवलाय, फोडणीचा भात. काय फोडणीचा भात? मला वाटलं एवढं इंग्लिश पटापटा बोलते तर काहीतरी स्पेशल बनवलं असेल, तर काय बनवलंय? फोडणीचा भात. तुम्हाला कळायला नको का मला इंग्लिश चांगल्या पद्धतीने बोलता येते ते, म्हणून मी बोलली. ए गंगूबाई, तुला इंग्लिश बिंग्लिश काय नाही येत का? त्या इंग्लिशच्या जीवावर उठलेस तू? हा का त्या इंग्लिशची आई बहीण एक करून टाकलेस? तुला थोडी तरी अक्कल आहे का नाही? हा, तुझ्या बापानं खरंच माझ्या डोक्याला ताण करून ठेवलाय. त्याच्या डोक्याचा ताण मिटला पण माझ्या माथी मारून दिलाय. तू उठ, उठ आता पहिली, जाऊन तो फोडणीचा भात घेऊन ये माझ्यासाठी. उठ उठ. हां हां, आणते आणते आणते. काय पण बोल गंगे, पण तुझ्या हाताला चव लयच भारी आहे, लयच भारी चव आहे तुझ्या हाताला. फोडणीचा भात पण तू बिर्याणी बनवून टाकलास. Well well, I am your सुगरण बायको. वय ग, तू माझी सुगरण बायको.
बरं जानू, ऐका ना, मला आज तुमच्यावर लयच प्रेम येतंय हो. काय? नीट बघ नीट बघ, संडास बिंडास आले असेल तुला. तुम्ही ना not romantic, नेहमी वंगाळ बोलिंग. वंगाळ बोलिंग का त्या इंग्लिशच्या जीवावर उठले कोणास ठाऊक. आज ना तुम्ही ना लय हँडसम लुकिंग दिसताय. काय? मी आज तुला हँडसम न लुकिंग पण दिसतोय वय? सरळ सरळ सांग ना, तुला शॉपिंगसाठी पैसे पाहिजेत ते. हो पाहिजेत मला पैसे, द्या मला पैसे शॉपिंगसाठी द्या. पैसे बिशे काय नाही आहेत माझ्याकडं. केव्हा असतात हो तुमच्याकडे पैसे? जेव्हा केव्हा मला पैसे लागतात तेव्हा तुमच्याकडे पैसेच नसतात. जेव्हा मला काय घ्यायचं असतं तेव्हा तुमच्या जीवावर येतं. हो गंगूबाई अंबानी. अंबानी नाही आहे आपलं सरनेम. मग कशाला शॉपिंगची डिमांड करते? हे तर माहीत आहे ना तुला, ना तुझा नवरा अंबानी आहे ना तुझ्या नवऱ्याचा बाप अंबानी आहे. मग अहो द्या ना हो पैसे, आपल्या नातेवाईकांमध्ये ना बारशाचा कार्यक्रम आहे आणि मला ना कार्यक्रमामध्ये घालायला काहीच नाही, द्या ना. काही नाही आहे वय घालायला, मग माझी पॅन्ट घालून जा, पॅन्ट. शी बाबा, काय पण. काय शी बाबा, इथं आपलं स्वतःचं दुकान असून माझ्या अंडरवेअरला चार चार भोकं पडलीत तरी आपल्या दुकानातून एक अंडरवेअर काढत नाही मी, आणि तुला कुठून देऊ मी शॉपिंगसाठी पैसे, कुठून देऊ? तुमची अंडरवेअर फाटले ना, मग तुम्ही माझा परकल घालून जा, पण मला शॉपिंगला पैसे द्या. द्या ना हो, द्या ना, प्लीज द्या ना. काय तुझा परकल घालून जाऊ? तुला बोलायला पण कशी लाज वाटत नाही. परकल घालून जा, कपाट भरून साड्या पडल्यात. अहो त्या सगळ्या साड्या मी वापरलेल्या आहेत, मला नको त्या साड्या, मला नवीन साडी पाहिजे, द्या ना पैसे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.